नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सोळा मार्च रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आता राज्यात घरकुल बांधणाऱ्यांना मोफत वाळू मिळणार आहे. राज्यात घरकुल बांधणाऱ्या लाखो लोकांना याचा फायदा होणार आहे. घरकुल बांधणाऱ्यांना पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून या निर्णयाची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाचा फायदा होईल अशी आता नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरलेली ladakibahinयोजना निकालानंतर मात्र सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी ठरली आहे. योजनेसाठी लागणारा हजारो कोटी रुपयांचा निधी कुठून आणायचा असा प्रश्न सत्ताधाऱ्यांना पडला आहे. त्यामुळे इतर योजनांना आणि खर्चाला कात्री लावण्याचे नियोजन अर्थमंत्री म्हणून अजित पवार करीत आहेत. अजित पवार यांच्या कात्रीवर एकनाथ शिंदे यांची शिवसेना कमालीची नाराज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी महायुतीच्या भावामध्ये वादाची ठिणगी पडली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्व वाहनांना आता फास्टॅग बंधनकारक करण्यात आला आहे. या संदर्भातील निर्णयाला राज्य मंत्रिमंडळाने काही दिवसापूर्वीच मंजुरी दिली होती. आता या निर्णयाची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून करण्यात येणार आहे. तसेच एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर फास्टॅग नसलेल्या वाहनांकडून दुप्पट टोल वसूल केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता एक एप्रिलपासून सर्व वाहनांना फास्टॅग असणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दोन हजार पाच सहा या कालावधीत एस टी महामंडळाने दोन पॉईंट दोन आसन व्यवस्था असणाऱ्या बसेस सुरू केल्या, तर काही अंशी शटल सेवेसाठी अथवा गर्दीच्या ठिकाणी तीन पॉईंट दोन आसन व्यवस्था असणाऱ्या बसेस कार्यरत ठेवल्या. मात्र आता पुन्हा एकदा एस टी महामंडळाने तीन पॉईंट दोन आसन व्यवस्था असणाऱ्या बसेससाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. तीन हजार बस खरेदीकरिता राज्य सरकार महामंडळाला एक हजार दोनशे कोटी रुपये देणार आहे. त्यामुळे लवकरच एस टीच्या ताफ्यात आरामदायी प्रवास घडविण्यासाठी नव्या बसेस दाखल होणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. खाजगी व्यवस्थापनाच्या आणि इतर सर्व केंद्रीय शिक्षण मंडळाच्या शाळात मराठी भाषा विषय दहावीपर्यंत सक्तीचा करण्यासाठी राज्यात कायदा लागू करण्यात आला आहे. मात्र या कायद्याला हरताळ फासणाऱ्या केंद्रीय मंडळासोबत राज्यातील खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांवर ठोस कारवाई होत नाही. अशातच विधानसभेत यासंदर्भात तारांकित प्रश्न उपस्थित झालेला असताना शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनीही या प्रश्नाचे लेखी उत्तर देताना याबाबत सावध पवित्रा घेतला आहे.